अंतर्गत महिला कार्यकारिणी सौ शुभांगी राजेश केनेकर, आम्हाला संजयजी केनेकर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि त्यांनी आमच्या समाजासाठी म्हणजे फक्त कातार समाजच नाही तर प्रत्येक समाजाला एकत्र घेऊन जे काम केलेलं आहे आणि त्याचा हा सन्मान कुठेतरी शासनानं दखल घेतली.
माननीय आपल्या संभाजीनगर जिल्ह्याचे
देवेंद्रजी फडणवीस यांनी या छोट्या समाजाची दखल घेतली आणि हा जो बहुमान केलेला आहे त्याचा आम्हा सर्व समाज बांधवांना अत्यंत आनंद झालेला आहे.
पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब यांनी व्यासपीठावर यावं. तसेच जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ जमदार यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे.
त्यामुळे आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर राज्याचे राज्यमंत्री श्री मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच बावनकुळे साहेब यांचे आम्ही सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि संजयजी केनेकर सरांना पुन्हा खूप खूप शुभेच्छा देतो.
रामेश्वर भागवत त्यांना घेऊन या स्टेजवर.
म्हणजे कातार समाजाबरोबरच इतर बहुजन समाजाचा पण संपूर्ण पाठिंबा, त्यांच्या पण समस्या त्यांनी सोडवल्या म्हणून त्यांना.
हो, त्यांनी प्रत्येक समाजाच्या तळागाळापर्यंत कामगार असो, कुठल्याही प्रकारचे काम व्यक्ती असो, छोट्यातला छोटा व्यक्ती असेल, अगदी रोडवर काम करणारा असेल तरी त्यांच्या अडचणी समजून त्यांची दखल घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आम्ही आम्हाला आमचे आमच्यातला माणूस इथे ह्या मोठ्या पदावर गेलेला आहे त्याचा अभिमान वाटतो.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार तसेच संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री
येत्या काळात साहेबांकडून काय अपेक्षित आहे तुम्हाला समाजासाठी?
येत्या काळात आम्हाला आमच्या समाजासाठी जे संजय भाऊंच्या माध्यमातून जे नेतृत्व मिळेल, काही सुविधा मिळतील किंवा त्यांच्या मार्फत आम्हाला मार्गदर्शन मिळेल याचीच आम्हाला अपेक्षा वाटते.
माननीय संजयजी शिरसाट साहेब, तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ जमदार तसेच माजी महापौर नंदुभाऊ घोडेले यांचं इथं आगमन झालेलं आहे.
का तुम्ही कातार आर्थिक विकास महामंडळाची मागणी करणार
कातार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची मागणी करणार का येत्या काळात?
विकास महामंडळ
नक्की नक्कीच
हो, नक्कीच नक्कीच
हो.
नक्कीच.
नक्कीच.
यांच्याकडे.